आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची पत्नी वैशालीताई येडे यांना लोकसभा निवडणुकीत MPSC UPSC समन्वयक समितीतर्फे आर्थिक मदतीचा हात देण्यात आला. पुण्यातील टेक रेल अभ्यासिकेतील MPSC UPSC करणाऱ्या मुलांच्या या उपक्रमाचा सर्वत्र कौतुक होताना दिसून आलंय.
2019 सुरू झालं आणि लोकसभेचं जे काही निवडणुकीचं वादळ आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभरात सुरू झालं. आपण पाहिलं की 2014मध्ये मोदी सरकार सत्तेत आलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी हे आश्वासन हे गाजर देऊन ते सत्तेत आलं, परंतु प्रत्यक्षात मात्र तसं काही झालं नाही. गेली 4 वर्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी तर दूरच, परंतु जे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे त्याच्यात देखील वाढ झालेली आहे. आपण आता आहोत टेकरेल जे आहे शिवाजीनगर गावठाणमध्ये टेकरेल लायब्ररी जे आहे, तर इथं सगळे MPSC UPSC करणारे विद्यार्थी आहेत आणि त्यांची जी काय समिती आहे MPSC UPSC student समिती, त्या समितीतर्फे वैशाली येडे प्रहारच्या ज्या आता वाशिम यवतमाळच्या ज्या लोकसभेच्या उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी भेटलेली आहे आणि त्यांच्यासाठी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून या शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांनी रक्कम गोळा केलेली आहे. आता आपण त्याच विद्यार्थ्यांशी संवाद साधूयात, नेमकं काय वाटतं त्यांना?
मॅम म्हणजे सर्वसाधारण कुटुंबियातर्फे म्हणजे कसं की म्हणजे सर्वसाधारण AC मध्ये बसले लोक समजू शकत नाही की सर्वसाधारणांचं दुःख काय आहे. म्हणून या या मॅडम म्हणजे सर्व समजू शकतील सर्वसामान्यांचं दुःख काय. आणि आत्महत्याग्रस्त लोकांसाठी उभारल्यात म्हणजे म्हणजे ते म्हणी आहे ना, म्हणजे वन can म्हणजे one woman can understand one woman's tolerance or grief, same तसंच एक्सपेक्ट करू शकतो.
येस, ह्या म्हणतायत की सर्वसामान्य माणसाचं दुःख AC मधला व्यक्ती समजू शकत नाही, हे नक्कीच खरं आहे. 4 वर्ष जे राजकारणी लोक गप्प होते, 2019ची निवडणूक आली की मी शेतकरी पुत्र, मी शेतकरी आहे अशी या सगळ्या लोकांची भूमिका बदललेली आहे. परंतु ज्याचं जळतं त्यालाच कळतं. याच भूमिकेतून जे आमदार आहेत बच्चू कडू यांनी आपल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून वैशाली येडे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
वैशालीताईला जे एखाद्या गरीब परिस्थितीमधून त्यांनी निघाल्यात म्हणून त्यांना खरंच जाणीव असेल की एखाद्या आत्महत्याग्रस्त घराची काय परिस्थिती असेल, त्याच्यामुळे त्यांना पूर्ण जाणीव असेल असं मला वाटतं की सगळ्यांनी याला प्रोत्साहन केले म्हणजे ते चांगलं मोठी बाब असेल, त्यासाठी सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन केले.
वैशाली येडेंबद्दल सांगायचं झालं तर 2011 साली त्यांच्या पतीने कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केलेली होती आणि एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या त्या पत्नी आहेत. ते शेतकऱ्यांचं दुःख हे एक शेतकरीच व्यक्त करू शकतो. याच भूमिकेतून आमदार बच्चू कडू यांनी वैशाली येडेंना लोकसभेत पाठवायचं ठरवलेलं आहे. अजून आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद सांगू. काय सांगाल तुम्ही?
मला असं वाटतं की शेतकरी समाजाचे जे आत्ता प्रश्न आहेत ते ते जास्त वैशाली मॅडम जास्त नीट सोडू शकेल, कारण तेही त्या परिस्थितीतनं गेलेले आहेत. तर म्हणून मी त्या मुलीसाठी मदत करतो. माझं सगळं राहणीकरण शहरात झालं म्हणून मी एवढं नीट नाही सांगू शकणार जास्त शेतकरी समाजात.
गेल्या इलेक्शनच्या वेळेस गोपीनाथ मुंडे साहेबांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनाच्या पश्चात त्यांच्या ज्या मुंडे म्हणजे आपल्या प्रीतम मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांना सहानुभूती मिळाली होती आणि त्या सहानुभूतीच्या जोरावरती त्या निवडून आल्या होत्या. तर अशी कुठली सहानुभूती या शेतकऱ्याच्या कन्येला, शेतकऱ्याच्या बायकोला आणि शेतकऱ्याच्या ताईला मिळेल का? काय सांगाल तुम्ही?
नक्कीच मॅडम, तुम्ही आता बोलला तसंच म्हणजे आपला आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये बघितलं तर राजकीय पक्षांनी ज्यावेळेस असं एखाद्या यांचं निधन होतं म्हणजे राजकीय नेतृत्वाचं, त्यावेळेस त्यांच्या पुढच्या पिढी ज्यावेळेस इलेक्शनला उभारते त्यावेळेस सहानुभूतीच्या लाटेवर म्हणा किंवा दुसरे विरोधी पक्ष जे असतात ते आपला म्हणजे आपल्याकडून कॅन्डिडेट उभा करत नाहीत. पण हे शेतकऱ्याबाबतीत का नाही? कारण की ताई हे एक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पत्नी आहेत आणि त्यांचं नेतृत्व लोकसभेत जावं हे सगळ्यांची इच्छा आहे. मग राजकीय पक्षांनी का बरं फॉर्म भरावा, त्यांनी का माघारी घेतले नाही? हे लाट फक्त एक राजकारणीसाठीच का, शेतकऱ्यासाठी का नाही? मग प्रत्येकजण शेतकरी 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 म्हणजे शेतकऱ्यांचा कैवारी असल्यासारखं बोलतो.
प्रस्थापित आहेत एकीकडे विस्थापित म्हणजे वैशालीताई येडे आहेत.
वैशाली,
काय वाटेल तुम्हाला, ही रंगत कशी असेल?
हे रंगात खरंच जर बघितलं तर एक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचे आहे आणि ताईंच्याबद्दल नक्कीच या सरकारची किंवा राष्ट्रीय आणि दुसऱ्या पक्षाची जरी नसेल तरी लोकांची सहानुभूती आहेच. माझ्या मते ताई नक्कीच निवडून येतील.
आपण बघतो की विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल याच्यामध्ये काही राखीव जागा असतात, जिथे खेळाडूंसाठी राखीव जागा असतात, काही साहित्यिक असतात, काही अभिनेत्र क्षेत्रासाठी पण तिथे राखीव जागा असतात, परंतु शेतकऱ्यांसाठी राखीव जागा का नसते? आता काय सांगाल तुम्ही?
तसं तर बघितलं तर जे वैशालीताईंना जे नेतृत्व भेटलं आहे, कारण ते जेव्हा शेतकरी म्हणजे शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो त्याच्यानंतरचे जे दुःख असतं त्या ताईने भोगलेलं आहे आणि यामार्फत तरी ताई तिथं म्हणजे लोकसभेमध्ये त्यांचे मनोगत व्यक्त करू शकतील, म्हणून त्यांना चान्स दिला आहे, तर चांगली गोष्ट.
नक्कीच जे बच्चू कडूंनी जे काय प्रयत्न केलेले आहेत त्यांच्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळो. आणि जे आता 2 दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी सुद्धा विधान व्यक्त केलं की तुम्ही वैशालीताईंना मत द्या, वैशालीताईंना निवडून आणा आणि त्यांच्यासाठी राज ठाकरे साहेब सभा घेतील का, काय वाटतं?
हो, नक्कीच घ्यायला पाहिजे. कारण का आपण पाहतो देशासह महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. प्रत्येक पक्षाने आपापल्या पक्षातील आमदार, खासदार, मंत्र्यांच्या मुलांना किंवा नातेवाईकांना उमेदवार दिलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक असं बच्चूभाऊ कडू यांनी एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पत्नीस उमेदवारी देऊन एक आज देशासमोर आदर्श निर्माण केला आहे. तर आम्ही एक शेतकऱ्याचे मुलं आहोत या भावनेतून आम्ही सगळे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय आर्थिक मदत गोळा करून आम्ही त्यांना मदत केली आहे. कारण का MPSCच्या मुलांचा जेव्हा प्रश्न होता तेव्हा कुठलाच त्यांच्या पाठीमाग खंबीर असा पाठिंबा राहत नाही. पण बच्चू भाऊंना जेव्हा आम्ही त्यांच्या कानावर घालतो की भाऊ आमचा असा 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 प्रॉब्लेम आहे, तेव्हा भाऊ नक्कीच आम्हाला सपोर्ट करतात आणि आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतात. त्यामुळे आम्ही आणि शेतकऱ्यांची ताई असल्यामुळे आम्ही सर्व त्यांना सपोर्ट करतोय आणि ते नक्कीच निवडून येतील.
हा सगळ्या विद्यार्थ्यांचा विश्वास सांगत आहे की शेतकऱ्यांचा आवाज जो आहे तो आता त्या लोकसभेमध्ये, तो आता त्या संसदेमध्ये जाणार आहे आणि नक्कीच तिथं ते संसद रत्न होऊन ते बाहेर पडणार आहे. कॅमेरामन सह पूजा झोरे, pune.